Hello guys, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सो आम्ही दोघे पण तयार झालेलो आहे, कारण आता दोन चार दिवस झाले शाळा चालू झालेल्या आहेत. तर त्यासाठीच Aaruला मी रोज इथं अंगणवाडीमध्ये घेऊन जाते स्कूलमध्ये बसायला. तर माझ्या जवळजवळ दोन तीन तास तिथे जातात हिच्यासाठी, कारण की ती बोलत वगैरे नाही आहे ना, मग ती जरा मुलांमध्ये इन्व्हॉल्व होईल म्हणून मी तिला घेऊन जाते. Aaruच्या स्कूल बॅगमध्ये एक मोठी पाण्याची बॉटल आहे, कारण मी पण जाते त्यामुळे मोठी पाण्याची बॉटल घेतलेली आहे. तिला छोटासा डब्बा घेतला, एक कंपास बॉक्स घेतली आहे आणि आणि Aaruला Aaruला पाटी घेतलेली आहे आणि पेन्सिलचा बॉक्स आणला यामध्ये. हे सगळं सामान तिला घेतलेलं आहे आणि मोठी बॉटल घेतल्यामुळे सगळी बॅग फुल झालेली आहे. चला पिलू, आवर लवकर, पेन्सिल खायची नाही, ठेवा तिथं.
सगळं झालं पण ते पाण्याची बॉटल राहिली आणायची.
राहू दे ना, मोठी आहे, असू द्या आजच्या दिवस.
पाठी डायरेक्ट अशीच टाक, पिशवीतून काढून टाक. आहे का चांगले?
ती डिझाईनवाली नव्हती का?
आणि तरी बोलायचं
डिझाईनवाली असती ना की ती पाटी घेते. आता ही पाटी घेणार नाही, तिथं जाऊन ही पाटी टाकल आणि दुसऱ्यांची पाटी घेऊन बसेल.
असं आहे का?
हो,
<laughs> मग एक काम कर, पाणी ठेव, चेंज करून आणेल.
त्यांच्याकडे ठेवू
हां, चेंज करून आणतो ना मी, वापरल्या परत होणार नाही चेंज.
आहे होते का तिथं?
असेल ना, बघावं लागतं, बघितलं नाही तर.
कितीला भेटली?
हे तीस का चाळीस रुपयाला आहे.
नाही का? दोन तीन दिवसातच. हम्म जाऊ का?
मग काय, जाऊ ना, कधीपासून बोलतो जावा तुम्ही.
जा आणि जेवण करून घ्या, माझी काय वाट बघत बसू.
चालतंय, टाटा. झाली रडायला सुरुवात.
चल. हम्म
बॅग घेऊन जावा ना, तिथे ठेवून जाताल
जातो,
नाही का?
बाय बाय पिल्लू, बाय बाय.
टाटा पिल्लू.
तुझं शाळेत जाणं परवडत नाही मला, त्याला इथं इथं दुकानात खाऊ द्यावा लागतं.
का मग काय
काय आहे बाबा, बसून बसून माझी पाठवून गेली.
खाऊ घेतला पिल्लू, खाऊ आणला तू, दे दे.
अरे तर रोजच झालंय, शाळा सुटूच्या टायमिंगला हिला घरी वाटत नाहीये.
घरी वाटत नाही,
मग त्या मॅडमच्या मांडी जाऊन बसती, त्या मॅडमच्या मांडी जाऊन बसती. आज कुठली तरी एक लेडीज आली होती, अशी गरम जाड होती जराशी, तिच्यापाशी जाऊन बसली. तिला वाटतं तिच्या आजीचं आहे. माहिती आहे का? किती वाजले? दोन वाजले. माझा किती टाइम आहे, सोडत नाही.
सगळे बाहेर निघत असतील ना, असं पण आहे का?
हम्म
दे चल लवकर, चॉकलेट दे लवकर, चल.
चला जेवण करू, भूक लागली. तिने भात खाल्ला शाळेत.
मी खाऊ तुझं चॉकलेट. मम्मीला एक दे, पप्पाला एक, मम्मीला एक.
तुला पाहिजे चॉकलेट?
दर काय मग पाठीवर काय गिरगोटा काढला का नाही?
लय काढला, लय काढला. शी.
पाटी यूज केली का नाही?
केली की.
केली? काय केलं?
गोल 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 गोल. काय केलं तुम्ही घरी?
हातरून उचललं सगळं, चकाचक केलं एकदम. अजून काय पाहिजे?
चला जेवण करूया.
भात घालायचा होता. तांदूळ तांदूळ मी लय शोधलं पण मला भेटलं नाही तांदूळ.
तुम्हाला म्हणलं होतं ना भात करून द्यायला. अरे काय माणूस आहे हा? हा, या इकडे.
हा.
तुम्ही बाजूला बघून बघणार. हे काय हे काय
मला सगळे डबे सांगून ठेव, कशात काय ठेवलंय काय नाही.
काय यार, मेहनत केले केल्यानंतर तुम्ही सगळं शोधलं, मग एक काय नाही शोधलं?
सगळे डबे शोधले सगळे, तर भेटला नसेल.
कुठे काय मी घेऊन गेलती का सोबत तेव्हा?
हे खालचे हे तीन, हे दोन बघितले, हे दोन बघितलं, तो एक बघितला, हे दोन बघितले, हे तीन बघितले.
हा का नाही बघितला? पण हे नाही बघितलं.
हा मसाला डबा तिकडे होता, तिकडचा इकडे घेतला. बघितला का नाही बघितला आठवत नाही मला.
काय यार, नाही बघितलं तुम्ही, नाही तर घातलं असतं बघ. चला मला इडलीचं पण भिजत टाकायचंय आज, इडली बनवते उद्या, म्हणजे आज भिजत टाकते, उद्या इडली बनवते.
आज का उद्या बनव. हॅलो शी,
मी आंबा खाल्ला नाही मग काल मी खात होती ना चांगला.
मग कोण तुला रोखलं होतं का?
तुम्हाला मला वाटलं खाता नाही, तुम्हाला बायको सकाळचा आंबा खायला लागली म्हणून मी खाल्ला नाही.
मला नाही आवडत, मला नाही आवडत हा, मला नाही आवडत ते आंबे वगैरे.
ठीक आहे.
काय मग चाचू चाचू चाचू.
तिथं गप्प बसते नुसती, घरी आल्यानंतर बॅटच होतो.
हां, घरी आला डॉन होते ना.
हा.
कशाला ती चादर वाढते? हा पडल्यावरतून नको वाढू, लागल तुला, नको वाढू चादर. काय ती चादर वाढू नको, पडेल तुझ्या डोक्यात. मम्मीला सांग. हा मम्मीला सांग चादर पाहिजे, चादर पाहिजे मला, सांग मम्मीला.
चूजे चूजे
तुला झोपायचंय? झोप आली तुला? झोप आली? सुसू केली? कुठं सुसू केली?
हागीच काढा म्हणते, हागीच नाही काढायची.
नाही सुसू केली. चॉकलेट खोलून पाहिजे तुला? चॉकलेट खोलून पाहिजे? दे, खोलून देतो तुला, दे दे. नको आणि तिकडं चॉकलेट खोलून देतो, दे फोडतो दे इकडे. चॉकलेट फोडून देतो तर दे, नाही तुला वाटतं मी खाऊन टाकीन तुझं चॉकलेट. दे, मी फोडून देतो तुला. अरे वा वा,
माझी मीटिंग आल्यावरती चांगला डान्स करत होती, अशी अशी करत होती, अशी अशी करत होती,
कसं? अरे वा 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 वा, परत कर, परत कर.
टाळ्या वाजवत होती.
परत करत होती कोणाची घरात
मग बसते होते शांत.
तेव्हा अजून पण डान्स चालू तिचा.
अरे खायलाय.
तर गाईज, नाश्ता करायला बसलोय आम्ही, पण ही डब्यावरून उठत नाही आणि सगळं सगळं खायचं ह्याच्यामध्येच ठेवलेलं आहे.
पिलू ह्यात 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 पप्पाला खाऊ घ्यायचं आहे. आता तो काय,
तर जेव्हा हे उठल तेव्हा आम्हाला खायला भेटेल.
उठ ना. शांत बोलतात Aaruला सगळी, शांत आहे Aaru.
शांत आहे हे, शांत आहे पिल्लू, तू शांत आहे. हां,
पिलू उठ ना, ए बाळा उठ ना.
उठले उठले उठले. शाने आहे तशी.
का घ्या खाऊन.
हे माझं खाणं आणि ह्यांचं खाणं.
माझी आवडती खारी. पण काय झालं काल आंबे ठेवले होते ना ह्याच्यावरती, त्यामुळे जरा भुगा झाला.
हां,
ठीक आहे तुमचा चहा.
तर मी खारे वगैरे खात नाही. हे चणे खातो मी भाजलेले, हे चांगले असतात सर्दीसाठी.
आणि शेंगदाणे हेल्दी
शेंगदाणे पण घेतले का?
घेतली काय मी शेंगदाणे?
कुठे हे आहेत का?
ठीक आहे ते. हम्म पॅकेट मध्ये बांधून घेतलं ना आपण.
पॅकेट होतं ना?
हा नाही कोण नाश्ता वगैरे झाल्यानंतर काय मी जेवण बनवलं, डाळ भात बनवले, डाळ भात, इथे शेवग्याची भाजी बनवली, भात बनवला आणि पापड भाजले.
हे पण चांगले आहेत.
नाश्ता झाल्यानंतर मी बनवलं सगळं घर वगैरे क्लीन केलं आणि जर इथे खेळायचं चाललंय. काय झालं?
पाणी टाकले खाली. त्यातलं काहीतरी असं
काय म्हणते? कपाट घ्या ना पुढे जरासे. काही नाहीये,
चपट काहीतरी दे, कंगवा बिंगवा काय असेल ना.
थांबा देते मग. या लवकर, गरम होतंय जेवण मग. हम्म हिवाळा चालेल का? सगळे Aaruला सवय झालेली, त्या खाली कपड्याच्या खाली कंगवा टाकायची. आता तिने पाटी टाकायला जागा केली. निघाली का? अजून आत गेली असेल. शाबाश. कंगवा आहे का बघा, एक पण कंगवा नाही आहे मला केस विचारायला. हम्म नाही आहे, बरं जाऊ दे चल.
रात्रीच्या वाजल्यात एक आणि रात्र झाले की ह्यांना उजाडतं. रात्र झाले की ह्यांना काही ना काय खावं वाटतं. आणि हा कुठला टाईम आहे खायचा?
भूक लागली. मला जेवताना खायचा होता पण तुम्ही खाऊन दिलं नाही.
हां हां, मी तुला बोललो खाऊ नको आहे ना?
म्हणजे माझ्या माइंडमध्ये होतं खायचं होता मला.
मी बोललो का तुला खाऊ नको?
भांडी जास्त होती ना, भांडी जास्त.
भांडी जास्त होते मग सांगते मी खाऊ दिला नाही.
नाही शांत बस ना.
एक आगाऊपणा करते. तुला झोपायचं नाही, एक वाजले ना?
काय कशाला
खाणार तर नाही, निश्चित नाटकं करायची.
नाटकी तर एक नंबरची झाली पप्पा तुमची.
पूर्ण अख्खा आंबा कापाय कापला हिने.
हम्म, तुम्ही पण खाणार आहे
मी नाही खाणार, मला ते आवडतच नाही पहिली गोष्ट.
एवढं एक किलो खाणार.
हा टाईमच नाही आंबा खायचा खरं म्हणजे.
आता हेल्दी खाल्लं तर तुम्हाला प्रॉब्लेम.
हेल्दी खायचा पण टाइम टेबल असतो, कधी पण नाही उठसूट खायचं. एक वाजता हेल्दी खाते. पिलू का चावते यार तू?
झोप ना बायको, असं असतं का रात्रीचं एवढं टाइमपास करायचा असतो का?
नुसतं चावते पाटणीला. ते बघ
म्हणजे शाळेला नाही जायचं? सकाळी सुट्टी का पप्पांनी दिलेली? हम्म?
उरक लवकर.
हा.
कधी व्हायचं तुझं? सकाळपर्यंत होईल ना खाऊन?
<laughs> हिने त्रास दिला नाही तर होईल लवकर.
खा लवकर आणि झोप. तू पण झोप. यांना रात्र झालेलं कळत नाही. हिला खेळायचं सुचतं आणि हिला काय ना काय खाऊ वाटतं रात्रीचं.
एवढा भारी लागतोय ना.